सत्ताधारी पक्षाचा देखील विश्वास राहिलेला नाही आहे. ज्या पद्धतीने वि-, विक्षिप्तपणे कारभार चालू आहे, त्यामुळे आमचा सत्ताधारी पक्षाचा कोणाचाच विश्वास राहिलेला नाही आहे. मनमानी कारभार चालू आहे. ज्या पद्धतीने दुबार नावं अकरा लाख सापडलेली आहेत, माझ्या माहितीप्रमाणे ती ना-, मतं, अ, चौदा लाखाच्या आसपास आहेत.
अनुषंगाने अधिवेशन कमी केलं का? आणि दुसरीकडे मुंबईत एक जे प्रकरण आलेलं आहे, एका अधिकाऱ्यानं बऱ्याच पद्धतीनं गैरव्यवहाराच्या अनेक अधिकाऱ्यांचे त्याच्यामध्ये पैसे गुंतवण्याचं प्रकरण सुद्धा समोर आलेलं आहे. हे सगळे प्रश्न सरकारसमोर असणार आहेत आणि याचीच भीती आहे.
नाही, प्रश्न असा आहे की या सरकारला भीती आता कोणाचीच राहिलेली नाहीये, कारण त्यांना माहिती आहे की लोकांना पैसे दिले तर लोक निवडून देतात. त्यामुळे नीतिमत्ता, नजरेची शरम हा काय विषय आता राहिलेला नाहीये. पैसे देऊन मतं घेणं हा त्यांचा कार्यक्रम झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की ते त्या कुठल्या गोष्टीला, त्यांना माहिती आहे की आता किती प्रश्न जरी निर्माण केले तरी देखील आपल्याला पैसेच द्यायचे आहेत लोकांना.
महापालिका आयुक्त महेश पाटील यांनी ज्या पद्धतीनं जे नावं येत आहेत समोर, अनेक वरिष्ठ I A S I P S अधिकाऱ्यांच्या पैशांच्या बाबतीत हा सगळा व्यवहार, हा सुद्धा प्रश्न येणाऱ्या अधिवेशनात असणार आहे.
येणार ना, शंभर टक्के हा प्रश्न येणारच. त्याचं कारण असं आहे की एक महापालिकेचा सहाय्यक आयुक्त सगळ्या अधिकाऱ्यांचे पैसे गुंतवतोय आणि केवळ त्याला सक्तीच्या रजेवरती पाठवलं जातंय. दुसरा कोण असला असता तर त्याला आतमध्ये टाकला असता, एव्हाना U O W, B, C B I, E D सगळं त्याच्या मागे लागलं असतं. परंतु सर्व वरिष्ठ लोकांचे पैसे त्याच्यात गुंतलेले असल्यामुळे त्याला काय होईल असं मला आता तरी वाटत नाहीये.
मतदार याद्यांच्या गोंधळाबाबत जर आपण पाहिलं गेलं तर मुंबई महानगरपालिका मुंबई महा महापालिकेच्या अनुषंगानं अकरा लाख डबल मतदार किंवा दुबार मतदार आहे. त्या अनुषंगानं आता महापालिकेकडनं इकडे त्यांची ती नावं गाळण्याची प्रक्रिया जी सुरू केलेली आहे. मात्र या प्रक्रियेवरती तुमचा विश्वास आहे का एकंदरीत ज्या पद्धतीनं हे काम सुरू आहे?
बघा, एकंदर निवडणूक आयोगावरच आता आमचा विश्वास राहिलेला नाहीये. आता केवळ आमचाच नाही, सत्ताधारी पक्षाचा देखील विश्वास राहिलेला नाहीये. ज्या पद्धतीने वि-, विक्षिप्तपणे कारभार चालू आहे, त्यामुळे आमचा सत्ताधारी पक्षाचा कोणाचाच विश्वास राहिलेला नाहीये. मनमानी कारभार चालू आहे. ज्या पद्धतीने दुबार नावं अकरा लाख सापडलेली आहेत, माझ्या माहितीप्रमाणे ती ना-, मतं, अ, चौदा लाखाच्या आसपास आहेत. आणि आता आम्ही सगळे ऑब्जेक्शन्स घेतलेली आहेत. यावेळेला आम्ही ऑब्जेक्शन्स वेळेवरती घेतलेली आहेत. आज शेवटचा दिवस आहे ऑब्जेक्शन घ्यायचा, त्यामुळे आता ऑब्जेक्शन्स घेतलेली असल्यामुळे निवडणूक आयोग काय करतोय हे आता आम्हाला थोड्या दिवसात कळेल.
मतमोजणी मतमोजणी लांबणीवर असल्यामुळे.
राजेश पारवेकर यांच्या मुलाच्या लग्नामध्ये मुख्यमंत्री आणि संजय राऊत यांची काही वेळ.